नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया आषाढी एकादशी 2025 आषाढी एकादशीबद्दल सर्व माहिती जाणून घेऊया. हिंदू महिन्यातील आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील तेजस्वी पंधरवाड्यातील 11वा चंद्र दिवस म्हणजे जून जुलै आषाढी एकादशी म्हणून चिन्हांकित आहे. हिला शयनी एकादशी, महाएकादशी, प्रथम एकादशी, पद्य एकादशी, देवशयनी एकादशी किंवा देवपोधी एकादशी असेही म्हटले जाते. वैष्णव भगवान विष्णूचे उपासक, हिंदू रक्षक देव या पवित्र दिवशी त्यांच्या हृदयात एक विशिष्ट स्थान आहे. या दिवशी भक्त विष्णू आणि लक्ष्मीच्या प्रतिमांची पूजा करतात. ते संपूर्ण रात्र स्तोत्रे आणि प्रार्थना पठणात घालवतात. 4 महिन्याच्या पावसाळ्याच्या चातुर्मासात उपासक उपवास ठेवतात आणि प्रतिज्ञा करतात. क्षीरसागर म्हणजे दुधाच्या महासागरात विष्णू शेष नागाच्या शरीरावर झोपतात आणि परिणामी देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी आणि शयना एकादशी ही सर्व एकाच दिवसाची नावे आहेत. 4 महिन्यानंतर प्रबोधिनी एकादशी म्हणजे हिंदू महिन्यातील कार्तिक, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर शुक्ल पक्षाच्या 11व्या दिवशी विष्णू आपल्या विश्रांतीतून बाहेर पडतात. चातुर्मास हा एक हिंदू धर्मातील सण आहे जो पावसाळ्यात येतो. परिणामी शयनी एकादशी ही चतुर्मासाची सुरुवात आहे. या दिवशी भक्त विष्णूला प्रसन्न करण्यासाठी चातुर्मास व्रत सुरू करतात. चला तर आता आषाढी एकादशी तिथी, वेळ आणि पूजा मुहूर्त हे सर्व काही जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या तिथीची सुरुवात 5 जुलै 2025 वार शनिवार रोजी संध्याकाळी 6:58 सुरू होत आहे आणि एकादशी तिथी समाप्ती 6 जुलै 2025 वार रविवार रोजी रात्री 9:14 संपत आहे. द्वादशी समाप्ती मुहूर्त 7 जुलै रोजी सोमवारी पारायण वेळ सकाळी 6 वाजता ते रात्री 11:10 आहे. आषाढी एकादशी 2025 चे शुभ आणि महत्व. भगवान ब्रह्मदेवांनी त्यांचा मुलगा नारद यांना आषाढी एकादशीचे महात्म्य सांगितले आणि भगवान श्रीकृष्णांनी भविष्योत्तर पुराणात पांडवापैकी ज्येष्ठ राजा युधिष्ठिर यांना याबद्दल सांगितले. शयनी एकादशी, ज्याला बहुतेकदा पहिली एकादशी म्हणून ओळखले जाते, ती निर्जला एकादशी सारख्या सर्वात महत्त्वाच्या एकादशी व्रतापैकी एक व्रत आहे. असे मानले जाते की जो कोणी एकादशीचे व्रत अत्यंत भक्तीने पाळतो त्याला आनंदी, यशस्वी आणि शांत जीवन मिळेल. एक सुखाचा आनंद घेतल्यावर त्यांना शेवटी मोक्ष मिळेल. या सणाच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर, दुधाचा वैश्विक महासागर मध्ये शेषनाग वैश्विक सेवक वर विश्रांती घेतात, म्हणून तर हरिशयनी एकादशी असे नाव पडले.
एका मान्यतेनुसार या दिवशी विष्णू क्षीरसागरात म्हणजे सुमारे 4 महिने शेषनागावर विराजमान असलेल्या दुधाच्या महासागरात झोपायला जातात आणि 4 महिन्यानंतर चातुर्मास म्हणतात. महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी उपवास किंवा व्रत पाळले जाते. तर 4 महिन्यानंतर जेव्हा विष्णू झोपेतून जागे होतात तेव्हा लोक त्या दिवसाला प्रबोधिनी एकादशी म्हणतात. हिंदू परंपरेनुसार भगवान विष्णू अखेर 4 महिन्यानंतर प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. भगवानाच्या निद्रानाशाला चातुर्मास म्हणतात आणि ते पावसाळ्यात येते. देवशयनी एकादशी ज्याला शयनी एकादशी असे म्हणतात, हा चातुर्मास महिन्याचा पहिला दिवस. या दिवशी भगवान विष्णूचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्त या दिवशी पवित्र उपवास करतात. तो उपवास आपल्याला नक्की पाळायलाच हवा. आषाढी एकादशी आणि पंढरपूरची वारी. प्रसिद्ध पंढरपूर वारी यात्रा या दिवशी संपते. पंढरपूर हा महाराष्ट्रातील एक छोटासा जिल्हा आहे, जिथे भगवान विष्णूचे अवतार असलेल्या विठोबाची भक्तिभावाने पूजा केली जाते. धार्मिक मिरवणूक किंवा यात्रा ही 17 दिवसाची एक महान घटना आहे, जी पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करते. महाराष्ट्रातील संतांच्या प्रतिमा असलेल्या पालखी त्यांच्यापैकी काही जण वाहून नेतात. ज्ञानेश्वरांची प्रतिमा आळंदीहून आणली जाते. नामदेवाची प्रतिमा नरसी नामदेवाकडून आणली जाते. तुकारामाची प्रतिमा देहूकडून आणली जाते. एकनाथाची प्रतिमा पैठणकडून आणली जाते. निवृत्तीनाथाची प्रतिमा त्र्यंबकेश्वरहून आणली जाते. मुक्ताईनगरहून आणली जाते. सोपानची प्रतिमा सासवडहून आणली जाते आणि संत गजानन महाराज शेगावहून आणले जातात. या यात्रेकरूंना वारकरी हे नाव देण्यात आले. हे संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वराचे विठ्ठल देव विठोबाला समर्पित अभंग गीते सादर करावे. या आषाढी एकादशीचे व्रत आणि पूजा विधी कशी करावी, चला तर ते पाहूया. शयनी एकादशीला उपवास केला जातो. उपवासाच्या काळात सर्व धान्ये, बीन्स, धान्ये, कांदे यासारख्या काही भाज्या, काही मसाले टाळले पाहिजेत. या दिवशी पवित्र स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे व भगवान विष्णूचे अवतार श्रीराम यांच्या सन्मानार्थ गोदावरी नदीत स्नान करण्यासाठी भाविक नाशिकला जातात. भगवान विष्णूचे स्नान करण्यासाठी पंढरपूरच्या चंद्रभागी या नदीत जातात. आषाढी एकादशीला भाविक उपवास करतात. तांदूळ, शेंगा, धान्ये, विशिष्ट भाज्या आणि मसाले यासारख्या विशिष्ट पदार्थापासून दूर राहावे. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी किंवा तणाव दूर होतात. भक्त भगवान विष्णूच्या मूर्तीला गदा, चक्र, शंख आणि चमकदार पिवळ्या रंगाचे कपडे घालून सजवावे. प्रसादात अगरबत्ती, फुले, सुपारी, भोग यांचा समावेश करावा. पूजा क्रियेनुसार आरती करावी आणि प्रसाद इतर उपासकांना वाटला जावा. या व्रताचे पालन करणाऱ्याने आषाढी एकादशीला रात्रभर जागरण करावे आणि भगवान विष्णूच्या सन्मानार्थ धार्मिक भजन किंवा गाणी सादर करावीत. विष्णू सहस्त्रनाम सारख्या पवित्र ग्रंथाचे पठण करावे. हे देखील खूप भाग्यवान मानले जाते. अशा प्रकारे जर तुम्ही या व्रताची उपासना केली तर तुम्हाला लवकरच तुमच्या भगवान विष्णूची उपासना म्हणजे भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होईल. अशा प्रकारे आत्ताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की आषाढी एकादशी पंढरपूर वारी यात्रा तसेच आषाढी एकादशीचे शुभ महत्त्व तसेच आषाढी एकादशीची तिथी, वेळ आणि पूजा हे सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.